नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी janardhan waghere Israel आणि जर्मन तंत्रज्ञानामध्ये आपलं स्वागत आहे. पहिल्यांदा तुम्हाला मी तैवान पिंक ही व्हरायटी दाखवली, परंतु आम्ही ह्या ठिकाणी मुक्काम पोस्ट तळीगाव, तालुका दिंडोरी, जिल्हा नाशिक येथे लोकनारे सरांच्या इथे आम्ही दोन बागा केलेल्या आहेत. एक आहे तैवान पिंक आणि दुसरी आहे जी विलास. तैवान पिंकचा पेरू तुम्हाला दाखवतो, हा बघा तैवान पिंकचा पेरू. परंतु जी विलासचा पेरू मला याच्यापेक्षाही त्याचा आकार सुंदर वाटला. प्रत्यक्ष बघा किती मस्त पेरू आहे बघा, त्याचा आकार साईज पण छान आहे. म्हणजे असं नाही की तैवान पिंकवरच फोकस करायला पाहिजे, तुम्ही जी विलासवर जरी फोकस केला तरी खूपच चांगली साईज मिळते आपल्याला. आणि क्लासी झाड बघा, एवढं एवढंसं झाड आहे. आणि आणि सेटिंग पण बघू शकता की एका एका झाडाला आपण सेटिंग सेटिंग तुम्हाला दाखवतो प्रत्यक्ष किती सेटिंग आहे बघा, खूप चांगली सेटिंग मिळते. हे बघा इथे पेरू सेट झालेले आहेत, प्रत्यक्ष तुम्हाला दाखवतो. हे बघा इथं पण सेटिंग झालेली आहे, इथं सेटिंग झालेली आहे, किती सेटिंग आहे बघा. म्हणजे असं काही नाही. आता आपण ही तानावर बाग सोडत आहे. तानावरची बाग ताण दिल्यानंतर त्याची कटिंग होईल आणि कटिंग नंतर आपल्याला पुन्हा उत्पादन घ्यायचं आहे. तर प्रत्यक्ष इथं आपण कटिंग करून बघितली होती इथं, तर कटिंग नंतर आपल्याला लगेच इथं फळं मिळालेली आहे. आता आपल्याला जानेवारी फेब्रुवारीचा भार धरण्यासाठी आपल्याला कटिंग करायची, तो जू जून जून ते पंधरा जुलै ह्या दरम्यान हा बाग येईल. त्यावेळेस आंबा संपलेला राहतो. आपण आपलं प्लॅनिंग कसं केलं आहे की आंबा संपल्यानंतर आपला पेरू यायला पाहिजे मार्केटला. म्हणजे जूनला आंबा संपतो, जुलैच्या पंधरा तारखेपर्यंत आपला पेरू मार्केटला जायला पाहिजे. ह्या हिशोबाने आता आपण आता कटिंग करत आहे जानेवारी फेब्रुवारीमध्ये. प्रत्यक्ष तुम्ही बाग बघू शकता की किती सुंदर झालेली आहे बाग.
खरं झालं ते. चांगलं पाहिजे. तेव्हा ठीक आहे, ठीक आहे.
Thank you. Jai Maharashtra, Jai Baliram.